कहाणी सोमवारची फसकीची. ऐका महादेवा तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्यात गरीब सवाशीण बाई राहत असे. तिनं आपला श्रावणमास आला म्हणजे काय करावं? दर सोमवारी पहाटेच उठावं, स्नान करावं, पूजा घ्यावी. एक उपडा, दुसरा उताणा, पसाभर तांदूळ घ्यावे व महादेवाच्या महादेवाच्या देवळी जाऊन मनोभावे पूजा करावी. नंतर प्रार्थनेच्या वेळी जय महादेवा, घे फसकी व दे लक्ष्मी असं म्हणून महादेवाच्या मस्तकी तांदूळ अर्पण करावे. उरले तांदूळ नंदीच्या पाठीवर वाहून आपण घरी यावं. असं चारी सोमवार तिनं केलं. शंकर तिला प्रसन्न झाला. दिवसेंदिवस ती श्रीमंत झाली. मनामध्ये समाधान पावली. पुढं उद्यापनाच्या वेळी तिनं देवी अन्नपूर्णेला देवी अन्नपूर्णेला गजनीची चोळी पाठविली. काशी विश्वेश्वराला रुपया पाठवला आणि आपल्या व्रताची समाप्ती केली. शंकराने तिला निरोप पाठवला, अजून तुला नंदीच्या सेवेचं फळ मिळालं नाही. माझ्या सेवेचं तर अद्याप देणंच आहे. पुढे शंकरांनी तिला अपार देणं दिलं. तर जसा तिला विश्वेश्वर प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्णम.